राहुल गांधी. विरोधकांनी PAPPU म्हणून ओळख पाडली आणि भारत जोडो यात्रेनंतर लोकांनी राहुल गांधींना RAGA म्हणून संबोधलं. परदादा देशाचे पहिले पंतप्रधान, आजी त्या काळच्या पंतप्रधान, वडील भविष्यातील पंतप्रधान, आई Congress च्या भविष्यातील अध्यक्षा. घरात पैसा, सत्ता, सन्मान सगळं होतं, पण नशिबाने काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं. सुरुवातीला राहुल गांधींना राजकारणात येण्यात काहीही रस नव्हता, पण परिस्थितीमुळे त्यांना पॉलिटिक्समध्ये यावं लागलं आणि तिथूनच सुरू झाली डायनॅस्टी पॉलिटिक्स या शब्दाची लढाई. म्हणजे एकाच घरातील पिढ्यानपिढ्या राजकारणी होणं. विरोधकांनी त्यांना शहजादा म्हणत टोमणे मारले आणि नंतर तर PAPPU हा टॅग त्यांच्या नावाशी जोडला गेला. त्यांच्या प्रत्येक भाषणावर ट्रोल्स, प्रत्येक शब्दावर मीम्स. मीडिया आणि विरोधक दोघांनीही त्यांना एक कमकुवत, गोंधळलेला नेता म्हणून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर त्यांना बालकबुद्धी म्हणून संबोधलं. दोन हजार चौदा मध्ये Congress चा इतिहासातील सर्वात मोठा पराभव झाला. फक्त चव्वेचाळीस जागा Congress ला जिंकता आल्या. दोन हजार एकोणीस मध्ये परिस्थिती फारशी बदलली नाही. लोकांना राहुल गांधीमध्ये तो नेता दिसत नव्हता जो देश चालवू शकेल. पण दोन हजार बावीस मध्ये सगळं बदलायला सुरुवात झाली. राहुल गांधींनी सुरू केली भारत जोडो यात्रा. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतचा प्रवास, साडेतीन हजार किलोमीटरचा पायी प्रवास. कोणतीही मोठी रॅली नाही, फक्त चालणं. शेतकरी, विद्यार्थी, कामगार, सामान्य लोकांशी संवाद. त्यांचा स्लोगन होता, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान. या यात्रेमुळे लोकांनी राहुल गांधींना पुन्हा वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली. त्यांच्या शांत बोलण्यामागे आता आत्मविश्वास होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच ध्येय दिसत होतं. हिमाचल, कर्नाटक, तेलंगणा अशा अनेक राज्यामध्ये Congress ला मोठं यश मिळालं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत Congress ने नव्याण्णव जागा जिंकल्या आणि राहुल गांधी पहिल्यांदाच लोकसभेत विरोधी पक्षनेते झाले. आता त्यांच्या भाषणाकडे लोक लक्षपूर्वक ऐकतात. सोशल मीडियावर जिथे एकेकाळी त्यांच्यावर मीम्स बनायचे, तिथे आज त्यांचे क्लिप शेअर होतात. त्यांच्या प्रत्येक वक्तव्याकडे गंभीरतेने पाहिलं जातं. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यात त्यांनी बीजेपीवर वोट चोरीचे आरोप करत पुरावे सादर केले. त्यामुळे ते पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. एकेकाळी PAPPU म्हणून हसवला गेलेला राहुल गांधी आज लोकांमध्ये एक पर्याय, एक पुढचा नेता आणि काहींसाठी भावी पंतप्रधान म्हणून दिसू लागले आहेत. ही कथा आहे एका अशा व्यक्तीची त्याच्याकडे सगळं होतं, पण सर्व काही गमावलं आणि तरीही पराभवातून उभं राहून जनतेच्या हृदयात आपली जागा पुन्हा निर्माण केली.
राहुल गांधींनी दाखवून दिलं, कधी कधी PAPPU म्हणून हसवले जाणारे लोकही एका दिवशी लीडर बनू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.